नमस्कार शेतकरी मित्रांनो, शेती बाजार भाव या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, चला तर बघूया नाशिक जिल्ह्यातील कांदा बाजार भाव. आतापर्यंत आलेल्या बाजार समित्यांचे बाजार भाव. तत्पूर्वी तुम्ही जर या चॅनलवर नवीन आला असाल, सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, जेणेकरून तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लवकरात लवकर बघायला मिळेल.
लासलगाव उन्हाळी कांदा बाजार भेटली केम केम दर एक हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सव्वीसशे ऐंशी रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर अठ्ठावीसशे रुपये क्विंटल. लासलगाव विंचूर उन्हाळी कांदा बाजार भेटली केम केम दर एक हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सव्वीसशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर अठ्ठावीसशे रुपये क्विंटल. सिन्नर नायगाव उन्हाळी कांदा बाजार भेटली केम केम दर एक हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सत्तावीसशे पंचवीस रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर तीन हजार रुपये क्विंटल. मनमाड उन्हाळी कांदा बाजार भेटले केम केम दर आठशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सव्वीसशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर सत्तावीसशे एकाहत्तर रुपये क्विंटल. पिंपळगाव बसवंत उन्हाळी कांदा बाजार भेटले केम केम दर एक हजार रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सत्तावीसशे रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर तीन हजार एक रुपये क्विंटल. पिंपळगाव बसवंत सायखेडा उन्हाळी कांदा बाजार भेटले केम केम दर पंधराशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर सव्वीसशे पन्नास रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर अठ्ठावीसशे रुपये क्विंटल. मित्रांनो, या आहेत आतापर्यंत आलेले नाशिक जिल्ह्यातील कांदा बाजार भाव. चलत भेटूया नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार, बाय बाय.